मुलांनो, आता आता डायरी म्हणजे ज्यांच्या डायऱ्या राहिल्या होत्या किंवा ज्यांच्या आपण पूर्ण वर्षामध्ये डायरी घेतली, बरोबर, त्याच्यामध्ये आपण अभ्यास लिहिला, सूचना लिहिली. मग आता आपण हे का घेत आहोत किंवा मी का गोळा केला आहे, तर तुम्हाला पण किंवा पालकांना लक्षात यावं, आपण वर्षभर मुलांच्या डायऱ्या पाहत नाही आहेत. आता पहा, यांनी काय केलंय, पहिल्याच पानाला फाटला असेल तर याला पहिल्याच पानाला काय केलेलं आहे, तर या ठिकाणी स्टेपल केलेलं आहे आणि पहिलं पान पण गेलंय, नाव पण नाही आहे. आता आम्रपाली, काय पहिलं पान गेलंय, आम्रपाली. कुणाच्या मम्मीचं नाव आम्रपाली आहे रे?
आदर्श.
आदर्श. ओके, आदर्श. आपलं नाव आदर्श आहे, आपल्या शाळेचं नाव आदर्श आहे, परंतु आपले बघा या ठिकाणी पालकांना आपण वारंवार सूचना देत आहोत. बघा, अभ्यासाकडे लक्ष द्यावे. या ठिकाणी दिनांक, वार ही पूर्ण वर्षाचं आता झालंय हे म्हणा. तर पहा, अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही, पालकांनी लक्ष द्यावे. या ठिकाणी भरपूर मोठी काहीतरी सूचना दिली नाही. आणि लाल पेनचा वापर करू नये. ज्या दिवशी अभ्यास केला आपण केलेला आहे त्या ठिकाणी, आणि आवर्जून लिहिलंय की आज पूर्ण अभ्यास केला मी. असून देत. त्यानंतर नव उपक्रममध्ये आपण जे चालू केलं होतं ते पण केलेलं आहे त्याने. तर श्रेयस सोनकांबळे, सोनकांबळे पहा या ठिकाणी शेवटपर्यंत आपण दिलेलं आहे. आता पंधरा पंधरा चारपर्यंत या ठिकाणी माझ्या पाहिलेला पाहिलेला आहे. या ठिकाणी पहा, रोज पालकांना आपण सूचना देतोय. या ठिकाणी अभ्यास पूर्ण करतोय, करत नाही, अक्षर अभ्यास करत नाही, पालकांनी कृपया लक्ष द्यावे, असं वारंवार आपण सूचना दिलेल्या आहेत यामध्ये. त्यानंतर उपक्रम जो आपण नवीन चालू केला होता नवबा, त्याच्यामध्ये देखील आपण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण दुसरी घेणार आहोत. दुसरी आहे गजधण्याची. त्याच्यामध्ये पण पहा, गजधण्याची डायरी कुठपर्यंत झालेली आहे, सोळा चारपर्यंत झालेली आहे. त्या ठिकाणी पहा, रोजच्या आपण तपासलेल्या आहेत, रोज सूचना केलेल्या आहेत पालकांना, ज्या दिवशी तपासलेल्या आहे, ज्या दिवशी तपासलेल्या नाही आहे, बरोबर, सूचना केलेल्या आहेत. त्याच्यानंतर निपुण भारतचं पाठीमागं तिने केलेलं आहे, त्याचा अभ्यास आपण वेगळा देत होतो, त्याचं देखील तिने केलेलं आहे. अभ्यास करत नाही, करतात वगैरे आपण सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण पुढं दुसरी आहे <clears throat> जांभळे, जांभळेची सुद्धा आपण शे जर पाहिलं तर आपण अकरापर्यंत त तिची तपासलेली आहे. याच्यात पण बऱ्यापैकी सूचना आपण दिलेल्या आहेत पहा या ठिकाणी पहा. त्यानंतर आपण निपुण भारत अंतर्गत जो अभ्यास दिला त्याचे देखील पाठीमागं चेक केलेलं आहे, ते पण अकरा चारपर्यंत आपण केलेलं आहे. त्यानंतर पुढे आहे लोणी, श्रुती लोणी, तिचा पण अभ्यास पाहूया आपण. तिचा अभ्यास साधारणतः साधारणतः तिची डायरी मला वाटतं भरलेली आहे, साधारणतः इथपर्यंत झालेला आहे. तिसऱ्या महिन्यापर्यंत तिची पण पूर्ण या ठिकाणी झालेली आहे. <clears throat> त्यानंतर पुढची आहे पहा लिंगदळी भाग्यलक्ष्मी, तिची देखील शेवटचं पान बघूयात आपण अगोदर. अकरा चार पर्यंत झालेलं आहे, नऊ चार. पहा तिचे अभ्यास करा, वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, चेक झालेली आहे. त्याच्यानंतर निपुण भारत अंतर्गत सुद्धा अभ्यास चेक झालेला आहे तिचा, त्याचं पण पहा, त्याचा अकरा चार पर्यंत झालेला आहे. त्यानंतर आहे यश शेरीकर, अपूर्ण पहा सगळीकडे, अभ्यास करत नाही, अभ्यास करतो, वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, लक्ष द्यावे अशा सूचना दिलेल्या आहेत. पाठीमागे देखील निपुण भारत अंतर्गत आपण त्यांना अभ्यास दिलेला आहे. त्यानंतर साक्षी शिंदे, हिचं देखील निपुण भारत, आपण निपुण भारतचा अभ्यास पाठीमागून घेत होतो कारण की ते नवीन चालू झालं होतं. हिला पण दिलेला आहे. हिचा तर अभ्यास रोज अपूर्ण आहे पहा, रोज या ठिकाणी अपूर्ण अभ्यास, अपूर्ण अभ्यास करत नाही. हा मध्ये आहे काही दिवस, परत पुन्हा तसंच आहे. या ठिकाणी पहा, इथं सूचना दिलेल्या आहेत वेळोवेळी.
आणि बरेच पालक असे आहेत लक्ष देत नाही आहेत, अभ्यास दिलेला असतो, रोज डायऱ्या चेक करत नाहीत. वारंवार पालकांना सूचना दिलेल्या आहेत. ही आहे तनुजा कांबळे. तनुजा कांबळेची पण आपण पाहूया. आपण निपुण भारत पाठीमागून चालू केला होता, त्याचा हा अभ्यास आहे. आणि आत्ता पहा, हिनी सतरा तारखेपर्यंत हिचं चेक झालेला आहे, परंतु ही पण रोजचा अभ्यास पूर्ण करत नाही. काही दिवसांमध्ये केलेला आहे परंतु अभ्यास करत नाही. प्रकर्षाने दिसून येईल पहा, एक पान गेलं की प्रत्येक पानावर त्या ठिकाणी अभ्यास करत नाही, अशा सूचना पालकांना आपण दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढे आहे काजल माने. ही मुलगी तर शाळेतच येत नाही, आठ आठ दहा दिवस दिवस पंधरा दिवस अशी शाळेत येत नाही. पुढे पहा,
आज झाली.
हिचा पण आपण एकोणतीस तीन पर्यंत मा पर्यंत आपण अभ्यास पाहिलेला आहे. पहा, अभ्यासच लिहून घेतलेला नाही या ठिकाणी. मस्त वेळोवेळी आपण पालकांना सूचना दिलेल्या आहेत, अभ्यास करत नाही याच्या. त्यानंतर पुढे आहे
संभाजी.
नटवे. नटवेची ही डायरी आहे. पाठीमागे निपुण भारत आहे. निपुण भारत सुद्धा त्यांनी अपूर्ण रोजचा, निपुण भारत म्हणजे काय तर त्यांच्या श्रेणीनुसार त्याच्यानुसार साधे शब्द त्यांना रोजच्या अभ्यासामध्ये दिले, परंतु हे सुद्धा मुलं करत नाहीत. पालकांनी हे पाहायला हवंय. पालकांनी रोज हे पाहण्याची गरज होती, परंतु पालक पाहत नाहीत. त्यासाठी मला हे आता करणं भाग पडतंय. अकरा तारखेला पहा, अकरा तारखेपर्यंत आपण इथं घेतलंय. त्यानंतर आपल्या तोंडी परीक्षा वगैरे चालू झालेल्या आहेत. रोज अपूर्ण आहे पहा, मध्ये तर पानं सोडून दिलेत, तेवढ्या दिवसामध्ये त्यांनी केलेलंच नाही, अभ्यासच लिहून घेतलेला नाही. पहा, जोपर्यंत मला दाखवते पहा, प्रगती होत आहे, गुड म्हणून दिलेला आहे, परंतु परत पुढे जसंच्या तसं त्यांनी अभ्यास लिहिलाच नाही आणि चेक पण करून घेतला नाही. असं नसावं. पालकांना विनंती आहे की चेक करा. आता हा कन्नाचा आहे, कन्नाचं पाहूया आपण. रोज हा मुलगा अभ्यास करतो आहे, प्रगती चांगली होती आहे, अभ्यास करत नाही अपूर्ण रोज, याला पण शेरे आहेत बऱ्यापैकी. पहा, रोज पानांवर पहा तुम्ही, रोज लिहिलेला आहे, मध्ये अभ्यास केलेला आहे, परंतु परत अभ्यास घ्या पूर्ण वगैरे वगैरे पुन्हा आहे. त्यानंतर पुढे आहे विराट मोरे, विराट मोरे हा निपुण भारतचं पाठीमागं आहे पहा, निपुण भारत चालू केलेला आहे. निपुण भारतचा आपण अभ्यास कधी चालू केला होता पहा, तिसऱ्या महिन्यामध्ये चालू केला होता. ज्यावेळी निपुण भारतचा उपक्रम आला त्यावेळी चालू केला होता, परंतु यानं देखील अभ्यास केलेला नाही. रोज तुम्ही पहा, जेवढे सगळे जर पाहिले सगळ्या याच्यावर अपूर्ण अपूर्ण आहे. मधले चार दिवस अभ्यास केला पहा, सगळ्या याच्यावर अपूर्ण अपूर्ण. त्यानंतर पुढे पहा, याचा सात चार पर्यंत अभ्यास चेक केलेला आहे. याच्यावरती पण तसंच आहे, पालकांनी लक्ष द्यावे, अभ्यास करा, अभ्यास करा, अपूर्ण अपूर्ण रोज दिलेला आहे. पहा या ठिकाणी अभ्यास करत नाही, पालकांनी लक्ष द्या. अपूर्ण लिहीचा अभ्यास पहा इथं रोज दिलेला आहे, पालकांनी लक्ष द्यावे. ज्या दिवशी अभ्यास केला आहे त्या दिवशी पहा गुड म्हणून दिलंय, पण एखादा दिवस पूर्ण वर्षातला, पण परंतु बाकी सगळे दिवस असेच आहेत. त्यानंतर पहा पुढे बोडके हा देखील सहा महिने नव्हता, हा सहा महिने जवळपास नव्हताच. डायरीमध्ये लिही अभ्यास करणे तीन चार आहे, परंतु हा जवळपास सहा सात महिने नव्हता. जेवढे दिवस आहे तेवढे दिवस आपण दिलेला आहे त्या ठिकाणी. त्यानंतर पुढे आहे निंगदळी सोनाली, पाहूया आपण. हिने बऱ्यापैकी अभ्यास करते, कमी असणार आहे अपूर्ण वगैरे हिचं. हिचं पण दहा तारखेपर्यंत आपण चेक केलेलं आहे ह्या महिन्यातल्या, आणि अकरा तारखेपर्यंत आपण केलेलं आहे. पहा, जी मुलं अभ्यास करतात त्यांचं खूप कमी असतं, अभ्यास करत नाही वगैरे, चेक केलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर पुढे पहा शिंदेकरण. त्यानंतर अशा पद्धतीने पहा अभ्यास करत नाही दिलेलं आहे. त्यानंतर पुढे आहे प्रेम मस्के, याचं पण पहा अक्षर इथं कसं लिहिलं आहे, याचं पण पहा पाठीमागं सूचना दिलेल्या आहेत. अभ्यास करत नाही वारंवार सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढे आहे राऊत, हिची देखील वही पहा वारंवार सूचना. आणि जी मुलं